नमस्कार, gauraais food recipe मध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवत आहोत गव्हाच्या कुरडया. उन्हाळ्यामध्ये आपण आवर्जून वाळवणीच्या प्रकारामध्ये कुरडया हा बनवतो. कुरडया बनवायला तसं थोडासा तामझाम आहे, पण तरीसुद्धा आपण आवर्जून त्या बनवतोच. तर त्यासाठी मी आज कुरडया बनवायला घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी मी हे गहू घेतलेत. हे गहू मी तीन दिवस आणि तीन रात्र भिजत ठेवलेले. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी आपल्याला हे गहू संध्याकाळी चार वाजता मी हे काढून मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे मिक्सरला मी पाणी घालून थोडंसं असं फिरवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला जेवढे गहू आहेत तेवढे सगळे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे चाळणीत काढायचे आहे. आधी चाळणीत काढून घ्यायचे. चाळणीत का वरचा जो भुसा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर कोंडा म्हणतात त्याला जो, तो आता अशा प्रकारे मी चाळणीवर काढला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक हाताने पिळून पिळून असे त्याचा कोंडा बाजूला काढून घ्यायचा आहे. आणि जो चीक तयार होईल, हा बघा, हा चीक तयार झालेला आहे. आता हा चीक आपल्याला कपड्याने गाळून घ्यायचा आहे. खाली जो चीक तयार राहील तो चीक आपल्याला रात्रभर तसाच ठेवायचा आहे. पण त्याआधी आपल्याला रात्री पाणी चेंज करून घ्यायचं आहे आणि नंतर दुसरं पाणी घालून पुन्हा आपल्याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे. आता सकाळी आपल्याला गॅसवर पातेलं ठेवायचं आहे. त्याच्यात जेवढा चीक आहे तेवढा त्याच्यात डबल आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर त्याच्यात छोटीशी मी तुरटी घेतली आहे, ती त्याच्यात घातली आहे. आता हे पाणी आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुरटीचा थोडा छोटासा कढाई तुम्ही बाहेर काढून घेतला आहे. आता हे पाणी छान असं उकळून घेऊया. याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ चवीप्रमाणे घाला, जास्त मीठ घालू नका, नाहीतर ते खारट होईल. मीठ थोडंसं कमीच घाला. त्यानंतर पाणी छान असं उकळलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला लाटणं घेऊन आता जो चीक तयार केलेला आहे तो चीक घालायचा आहे. तर हा बघा, आता ची गॅसचा फ्लेम मी एकदम स्लो केला आहे आणि हे चीक घातला आहे. तर चीक घालून, कारण की मी एकटी असल्यामुळे तर गॅसचा फ्लेम मी स्लो केलेला आहे. आणि आता आपल्याला छान असं लाटण्याच्या साहाय्याने फिरवून फिरवून घ्यायचं आहे. गाठी होणार नाही याची काळजी घ्या. आता हा चीक छान असा घट्ट झालेला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला ना झाकण ठेवून कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं शिजवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता चीक छान तयार झालेला आहे. साचाही मी तयार केलेला आहे. आता मी एका प्लेटवर आधी ह्या कुरड्या काढून घेतल्या आहेत, नंतर मी त्या कपड्यावर टाकते. अशा प्रकारे मी सर्व कुरड्या तयार केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता कुरडई छान सुकलेली आहे. आता ही आपण मी तुम्हाला तळून दाखवते. कुरड्या कमीत कमी दोन ते तीन दिवस छान असं सुकवून घ्या. तर तुम्ही बघू शकता कुरड्या खूप सुंदर अशा झालेल्या आहेत.